राष्ट्रवादीत गट पडल्यापासून baramatiचा खासदार कोण होणार या संदर्भात अनेक चर्चा सुरू झाल्या होत्या. इथे उमेदवार कोण असणार, उमेदवार कोण देणार आणि कसा देणार, सगळ्या चर्चा राज्यभरात प्रसिद्ध झाल्या होत्या. आता सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे हा डाव चांगलाच रंगलाय असं दिसतंय. अशामध्येच baramatiत कुठेतरी रडीचा डाव सुरू झालाय का असा प्रश्नही उपस्थित केला जातोय. तिथलं राजकारण हे विकासाच्या मुद्द्यावर नाही तर स्वाभिमान, वर्चस्व आणि भावनिक स्तरावर लढलं जातंय असं एकंदरीत चित्र दिसतंय. आता नेमकं कोण आणि कसा रडीचा डाव खेळतंय हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. Baramati मतदारसंघातून वैयक्तिक टीकेला सुरुवात खूप दिवसांपासून सुरू झाली आहे, पण यंदा ज्याच्या नावापुढे पवार आडनाव दिसेल त्यालाच मतदान करा असं वक्तव्य करून अजितदादांनी एका नव्या वादाला सुरुवात केली होती. अर्थातच त्यानंतर शरद पवार यांनीही घरचा पवार आणि बाहेरचा पवार या संदर्भात वक्तव्य केलं होतं, जे सगळ्या महाराष्ट्रभर गाजलं आणि आता कुठेतरी दोन्हीकडूनही भावनिकतेवर इथला प्रचार सुरू आहे. अजित पवार काकाला सोडून गेले हे योग्य की अयोग्य यावर मतदानाची रूपरेषा ठरवली जाते, तर दुसरीकडे आपण कुणाच्या पोटी जन्माला आलो नाही म्हणून आपल्याला डावललं जातंय असं सांगून लोकांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला जातोय. या सगळ्यांमध्ये baramatiच्या विकासासंदर्भात काय ध्येय धोरणे असावीत यावर कुणीही बोलत नाहीये, तर एकमेकांवर टीका करून ही लढाई लोकशाहीची न राहता मान अपमानाची झालेली दिसते. यामध्ये अनेक गोष्टी अशा पद्धतीने घडत आहेत की शरद पवार यांना मोठा धक्का देऊ शकतात. यामध्ये दोन घडामोडी अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि याचा फटका सरळ सरळ महाविकास आघाडीला बसू शकतो असं बोलल्या जात आहे. आता baramati Loksabha मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांना नुकतेच निवडणूक चिन्हांचे वाटप करण्यात आले. उमेदवारांची संख्या निश्चित झाल्याने अपक्ष उमेदवारांना मतदानासाठी चिन्हांचे वाटप करण्यात आले. त्यामध्ये शेख यांनी पसंतीमध्ये तुतारी या चिन्हाची मागणी केली होती. त्यानुसार निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून हे चिन्ह शेख यांना देण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे चिन्ह तुतारी फुंकणारा माणूस असे आहे, त्यामुळे शेख यांना देण्यात आलेल्या चिन्हावर शरद पवार गटाकडून आक्षेप घेण्यात आला आणि पक्षाकडून केंद्रीय निवडणूक आयोगाला याबाबतच्या आक्षेपाचा मेल करण्यात आलाय. आता अगोदरच चिन्ह गेल्यामुळे नवीन चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शरद पवार गटाला मोठी कसरत करावी लागते. अशातच जर सारखेच चिन्ह दिले तर याचा फटका शरद पवार गटाला बसू शकतो. चिन्ह वाटपाचा हा डाव सत्ताधारी पक्षाकडून तर खेळला जात नाहीये अशा टीका शंका जनतेच्या मनात निर्माण होताना दिसते. baramati Loksabha निवडणुकीकडे देशाचे लक्ष लागले. या निवडणुकीत पवार घराण्यातील दोघांमध्ये दुरंगी लढत होत आहे. दोघांचा प्रचार जोरात सुरू आहे. अशामध्येच baramati Loksabha मतदारसंघात रिक्षावाला संघटनेकडून एक उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. या उमेदवाराचे नाव शरद पवार असं आहे, पण हे शरद पवार राष्ट्रवादीचे अध्यक्ष असलेले शरद गोविंदराव पवार नसून शरद राम पवार आहेत.
पण सारखे नाव असल्यामुळे साहजिकच मतांची विभागणी होऊ शकते अशी शक्यता दिसून येते. आता अशा नावाचा उमेदवार उभा करण्यामागे कुणाचा डाव आहे का अशी ही चर्चा मतदारसंघात होते. आता या घटना केवळ योगायोग नसेल तर महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीवर प्रश्न निर्माण करणाऱ्या आहेत. कारण केवळ मतांची विभागणी व्हावी म्हणून असे डाव खेळले जात असतील तर याला खिलाडी वृत्ती म्हणता येईल का अशी शंकाही लोकांच्या मनात येते. आता अजित पवार यांचे भाऊ श्रीनिवास पवार सुप्रिया सुळे यांचा प्रचार करत आहेत. पवार कुटुंबातील अजित पवार यांचे कुटुंब वगळता सर्वजण शरद पवार यांच्या मागे आहेत. शरद पवार स्वतः बारामती मतदारसंघावर बारीक लक्ष ठेवून आहेत. असं सगळं असलं तरी कुणाचा रडीचा डाव कुणावर प्रभावी पडेल हे येणारी वेळच सांगेल. पण बारामतीच्या या राजकारणाबद्दल आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.